नमस्कार मित्रांनो, UDISE plus 2024-25 एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ बघितलेला होता UDISE plus 2024-25 मध्ये शाळा, विद्यार्थी आणि शिक्षक पोर्टलवर माहिती जी आपल्याला अपडेट करायची आहे त्याबाबत जे कार्यशाळा होणार आहे त्याची माहिती संपूर्ण बघितलेली होती. तर मित्रांनो, त्या कार्यशाळेनुसार आपल्याला UDISE प्लसच्या तिन्ही पोर्टलवर आपली जी माहिती आहे ते अपडेट करून घ्यायची आहे. तर त्यानुसार UDISE प्लसचे जे विद्यार्थी पोर्टल आहे त्यामध्ये आपण इयत्ता पहिली व इतर वर्गाचे जे विद्यार्थी आहेत त्यांची माहिती अपडेट कशी करायची याची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदर आपण UDISE प्लसवर विद्यार्थी आपण ऍड कसे करायचे, पहिल्या वर्गाचे न्यू एंट्री तिथे कशी करायची याची माहिती ऑलरेडी बघितलेली आहे. तर आता आपल्याला सर्व जे विद्यार्थी आहे ते आपल्याला तिथे अपडेट करून घ्यावे लागणार आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे ते कसे अपडेट करायचे याची माहिती आपण लाईव्ह डेमो सहित आता पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE plus विद्यार्थी पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. इयत्ता पहिली व इतर वर्गाचे विद्यार्थी अपडेट कसे करायचे याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, UDISE प्लसचं हे विद्यार्थी पोर्टल आहे, लॉग इन पेज आहे त्याचं. याच्यावर आता मी अगोदर लॉग इन करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण जे विद्यार्थी आहे आपले त्यांना आपण अपडेट कसं करायचं प्रत्येक वर्गाचे विद्यार्थी हे आपण लाईव्ह डेमो सहित पाहणार आहोत. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. फक्त आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हा बघायचा आहे.
पूर्णपणे
तर बघा, मी आता माझ्या शाळेचा ID password तिथे टाकून घेतलेला आहे. मी आता तिथे जो कॅप्चा दिलेला आहे तो टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपण इथे लॉग इन करणार आहोत. अगदी सहजपणे आपण इथे लॉग इन करून घेणार आहोत. आपली माहिती सुद्धा अगदी सहजपणे आपल्याला भरता येणार आहे. तर बघा, ID password टाकल्यानंतर, कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला सहज लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपली शाळा अशा पद्धतीने लॉग इन होणार आहे आणि तिथे हा जो इंटरफेस आहे हा दिसत आहे. या अगोदर मित्रांनो आपण बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहे, आपल्याला हा इंटरफेस जो आहे हा आपल्याला माहित आहे. तर इथे जे टॅब आहे 2024-25 यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर आता मी क्लिक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर आलेला आहे आणि इथे बघा स्कूल इन्फॉर्मेशन म्हणून हा जो बॉक्स आहे याला आपल्याला क्लोज करून घ्यायचा आहे. तर याला मी आता क्लोज करतो. त्यानंतर आपल्याला स्कूल वाईज 2024-25 ची जे डिटेल्स आहे विद्यार्थ्यांची ती इथे दिसणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, आता इथे आपल्या वर्गानुसार जे काही विद्यार्थी आहे ते संपूर्ण दिसत आहे. तर मित्रांनो बघा, माझ्याकडे या सत्रामध्ये इयत्ता पहिलीचे विद्यार्थी नाही आहे, दाखलपात्र विद्यार्थी नव्हते, त्यामुळे इथे मी पहिल्या वर्गामध्ये ऍड स्टुडंट केलेले नाही आहे. कुठलेही विद्यार्थी आपल्याला इथे दिसत नसतील. तर बघा, इथे ऍड स्टुडंटचं बटन आहे, त्यामुळे आपले जर विद्यार्थी अजूनपर्यंत ऍड जर करायचे राहिले असतील तर आपण अगदी सहजपणे मोबाईलवरून करून घेऊ शकता. त्याचा डिटेल व्हिडिओ आपण या अगोदर टाकलेला आहे. जर आपण पाहिलेला नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे. आता आपला जो महत्वाचा विषय आहे तो आहे आपले जे विद्यार्थी आहे इयत्ता पहिली आणि इतर जे विद्यार्थी आहे इतर वर्गाचे, त्यांना आपल्याला अपडेट करून घ्यावं लागणार आहे. तर मित्रांनो बघा, आता इथे जसं हे माझ्या शाळेचं आहे आणि इथे इयत्ता पहिलीमध्ये काहीच नाही, मी सांगितलं आपल्याला. तर इयत्ता दुसरीचे 4 आहेत, तिसरीचे 2 आहे आणि चौथीचे सुद्धा 2 आहे. तर या विद्यार्थ्यांना मला अपडेट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, जसं आता हे दुसरीचे जे विद्यार्थी आहेत 4 विद्यार्थी, यांच्या समोर आपल्याला एक बटन दिसणार आहे व्ह्यू मॅनेजचं. तर बघा, हे दुसरीचे विद्यार्थी आहेत, दुसरी, तिसरी, चौथी, 4 2 2. तर बघा, यामध्ये आता हे जे 4 विद्यार्थी आहेत याच्या समोर आपल्याला हे जे बटन दिसत आहे व्ह्यू आणि मॅनेजचं, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर आता एक नवीन इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. चारही विद्यार्थ्यांची माहिती आपल्या समोर अशा पद्धतीने आलेली आहे, त्या विद्यार्थ्यांचे नाव वगैरे, आणि एंट्री स्टेटस बघा मित्रांनो, not started असं तिथे आपल्याला दिसत आहे. हे जे आहे हे अजूनपर्यंत अपडेट झालेले नाही आहे. तर हे जे विद्यार्थी आहे मित्रांनो, हे आपल्याला 3 सेक्शन मध्ये त्यांना अपडेट करून घ्यावं लागतं. जसं हे GP, EP आणि FP आहे, म्हणजे general profile, educational profile, enrolment profile आणि फॅसिलिटी प्रोफाईल, असे त्या 3 प्रोफाईल आहेत, त्या सर्व आपल्याला अपडेट करून घ्याव्या लागणार आहे. तर त्या कशा करायच्या बघा, अगदी सहजपणे आपलं ते काम होणार आहे. तर बघा, आता हा जो पहिला विद्यार्थी आहे इथे इयत्ता दुसरीचे माझे 4 विद्यार्थी आहे, याच्यामध्ये पहिली अर्पिता नानाजी किरंगे म्हणून आहे. तर बघा, इथे संपूर्ण डेट ऑफ बर्थ, तिचं संपूर्ण नाव आहे. आणि इथे आता आपल्याला हे विद्यार्थी अपडेट करण्यासाठी इथे आपण हे जे GP आहे, EP आणि FP या तीनही प्रोफाईल आपण एक एक तिथे अपडेट करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर बघा, GP वर मी क्लिक करतो. GP वर क्लिक केल्याबरोबर तिची जी जनरल प्रोफाईल आहे ते आपल्या समोर अशा पद्धतीने येणार आहे. तर मित्रांनो, आपण मागच्या सत्रामध्ये ही माहिती पूर्ण भरलेली आहे, त्यामुळे इथे माहिती भरलेलीच असणार आहे. फक्त आपल्याला ते अपडेट करून घ्यायची आहे. काही जर तिथे चेंजेस करायचे असतील ते सुद्धा आपल्याला करता येणार आहे. काही माहिती आपली लॉक असणार आहे, जसं तिचं आधार कार्ड वगैरे असणार आहे, नाव वगैरे हे संपूर्ण लॉक असणार आहे. तर बघा, इथे आपल्याला काही करण्याची गरज तशी पडणार नाही आहे. तर बघा, आता इथे आपल्याला फक्त ही माहिती अपडेट करून घ्यायची आहे. तिची जनरल प्रोफाईल आहे, संपूर्ण आपण पाहून घेणार आहोत. आणि त्यानंतर खाली बघा, इथे अपडेटचं ऑप्शन आहे, यावर आपण अपडेटवर त्याला क्लिक करून घेणार आहोत. तर बघा, मी अपडेट करून घेतो. तर बघा, जनरल डाटा अपडेट सक्सेसफुली असा आलेला आहे. अगदी सहजपणे ते झालेलं आहे. त्याला आपण क्लोज करून घेणार आहोत.
सगळ्यात अगोदर आपण
जनरल प्रोफाईल जी आहे ती अपडेट करून घेतलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर दुसरी जी प्रोफाईल आहे ती असणार आहे एनरोलमेंट प्रोफाईल. तर मित्रांनो बघा, इथे आपण आपल्याला इथे सध्या तरी काही चेंजेस करत आहे.
सर्व लॉक राहणार,
आणि वर जर आपण बघितलं तर आपल्याला एक सूचना तिथे फ्लॅश होताना दिसत आहे, user can Save the general profile form EP and FP, म्हणजे एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल ही अजूनपर्यंत ऍक्टिव्हेट व्हायची आहे, लवकरच ते होणार आहे. तर बघा, EP and FP will be activated shortly असं तिथं फ्लॅश होत आहे. याचा अर्थ असा मित्रांनो, ह्या ज्या दोन प्रोफाईल आहे हे अजूनपर्यंत आपल्याला तिथे अपडेट करता येणार नाही आहे. तिथे स्पष्ट तिथे सूचना लिहून येत आहे. तर सध्या आपण जे जनरल प्रोफाईल आहे विद्यार्थ्यांची ते आपण अपडेट करून घ्या. तर बघा, आता मी इथून नेक्स्ट करतो, इथून सुद्धा नेक्स्ट करतो आणि बॅक टू डॅशबोर्ड येतो. तर बघा, आता मी त्या विद्यार्थ्याला जनरल प्रोफाईल जे आहे ते त्याची आपण अपडेट करून घेतली आहे. तर बघा, आता इथे त्या विद्यार्थ्याची जे जनरल प्रोफाईल आहे ती अपडेट दिसणार आहे आपल्याला, म्हणजे ते हिरव्या रंगात आलेली आहे बघा जनरल प्रोफाईल. आणि EP आणि FP जे आहे म्हणजे एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल हे म्हणजे अजूनपर्यंत झालेली नाही, ती सुविधा तिथे सुरू व्हायची आहे, म्हणून हे इन प्रोग्रेस दाखवत आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला सर्व विद्यार्थ्यांनी तसेच करून घ्यायचे आहे. इथे बहुतेक आपल्याला काही भरण्याचं काम नाही. तर बघा, मी हे सुद्धा अपडेट करून घेतो. ब्लड ग्रुप इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर बघा, under investigation result will be updated soon, यावर मी टिक करून याला अपडेट करून घेणार आहे. तर बघा, जनरल डाटा अपडेटेड सक्सेसफुली म्हणून आलेला आहे. तर नेक्स्ट करून घेणार आहे. ही प्रोफाईल सुरू व्हायची आहे, आपण आत्ताच माहिती बघितलेली आहे, तिथे सूचना फ्लॅश होत आहे. तर बघा, आता हे सुद्धा अपडेट इथे झालेलं आहे अगदी सहजपणे. आणि बघा, हे जे दोन विद्यार्थी आहे इन प्रोग्रेस मध्ये आता आलेले आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व विद्यार्थी करून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, हा तिसरा विद्यार्थी सुद्धा मी इथे अपडेट करून घेतलेला आहे. नेक्स्ट करून घेतो, नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, त्यानंतर बॅक टू डॅशबोर्ड. आणि त्यानंतर जो चौथा विद्यार्थी आहे इच्छास, याला सुद्धा आपण अपडेट करून घेणार. तर बघा, तीनही विद्यार्थी झालेले आहे. आता ही जी चौथा विद्यार्थी आहे इच्छा, याला सुद्धा मी अपडेट करून घेणार आहे. तर ब्लड ग्रुपचं तिथे टाकून घ्यायचं आहे ऑप्शन आणि त्यानंतर नेक्स्ट करून घेणार आहोत आपण. नेक्स्ट नेक्स्ट केल्यानंतर आपणाला बॅक टू डॅशबोर्ड येऊन जायचं आहे, कारण दोन प्रोफाईल मित्रांनो इथे आपल्याला अपडेट करता येणार नाही. वर सूचना स्पष्टपणे लिहून येत आहे आणि त्यानुसार आपल्याला ते जे विद्यार्थी आहे ते लवकरच आपल्याला ते टॅब ऍक्टिव्ह होणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला ते करता येणार आहे. तर बघा, आता मी दुसरी जे चारही विद्यार्थ्यांना करून घेतलेलं आहे अपडेट, त्यानंतर आता हे जे तिसरीचे विद्यार्थी आहे यांना सुद्धा आपण इथून अपडेट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर बघा, इथे ब्लड ग्रुपचं जे ऑप्शन आहे ते आपल्याला तिथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपल्याकडे जर ब्लड रिपोर्ट नसेल तर त्यामध्ये शेवटचं जे ऑप्शन आहे ते सिलेक्ट करा आणि ते लगेचच होणार आहे आपला. तर बघा, बॅक टू डॅशबोर्ड, इथे पुन्हा मी बॅक टू डॅशबोर्डवर आलेलो आहो. आणि आता इथे जो दुसरा विद्यार्थी आहे, तर हे तिसरीचे माझे दोन जे विद्यार्थी आहे बघा इन प्रोग्रेसमध्ये आलेला आहे. हे सुद्धा विद्यार्थी दोन प्रोफाईल आपल्याला सुरू व्हायचे आहे. त्यानंतर दुसरा जो विद्यार्थी आहे याला सुद्धा आपण इथून अपडेट करून घेणार आहोत. अपडेट झालेला आहे, नेक्स्ट करून घेतो मी. अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. मोबाईलवरून मित्रांनो काही आपल्याला अडचण जाणार नाही. आपल्याला एकच प्रोफाईल सध्या अपडेट करायची आहे आणि ते अगदी सहजपणे आपली होणार आहे. तर बघा इथे इयत्ता तिसरीचे जे दोन विद्यार्थी आहे माझे त्यांना मी इथे अपडेट करून घेतलेलं आहे. जीपी म्हणजे जनरल प्रोफाईल त्यांची अपडेट झालेली आहे, इन प्रोग्रेसमध्ये एंट्री स्टेटस दाखवत आहे. त्यानंतर आता मी पुन्हा बॅक जाणार आहे आणि इथून इयत्ता चौथीचे जे विद्यार्थी आहे त्यांना आपण आता इथे अपडेट करून घेणार आहोत. तर बघा जनरल प्रोफाईल यामध्ये बघा इथे जर एखाद्या विद्यार्थ्याचा ब्लड ग्रुप जर नसेल तर इथे आपल्याला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. यावर आपण या ऑप्शनवर जाणार आहोत. इथे सिलेक्टमध्ये शेवटचं जे ऑप्शन आहे under investigation result will be updated soon, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत आणि अपडेट करून घेणार आहोत. जर आपल्याकडे ब्लड ग्रुपची रिपोर्ट नसेल तर त्या विद्यार्थ्याची नेक्स्ट करू. इथून नेक्स्ट केल्यानंतर अशा पद्धतीने बॅक टू डॅशबोर्ड येणार आहोत. त्यानंतर आता हा जो दुसरा विद्यार्थी आहे त्याला सुद्धा मी इथून अपडेट करून घेणार आहे. तर बघा एक झालेला आहे, दुसरा आता करून घेतो अगदी सहजपणे आणि काही जास्त आपल्याला वेळ लागणार नाही आणि मोबाईलवरून अगदी सहजपणे ते होत आहे. तर बघा मित्रांनो यामध्ये ज्या काही अडचणी आहे, ज्या काही टॅब आपल्या सुरू झालेल्या नाही आहे तर त्या सुद्धा लवकरच होणार आहे, परंतु ज्या सुरू आहे त्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. तर बघा आता मी संपूर्ण विद्यार्थी जे आहे ते इथे अपडेट करून घेतलेले आहे. इथे लिस्ट ऑफ स्टुडंटमध्ये जर आपण गेलो तर ऍक्टिव्ह स्टुडंट यामध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा संपूर्ण इन प्रोग्रेस आता दाखवत आहे यामध्ये. तर मित्रांनो बघा आपल्याला हे जे विद्यार्थी आहे हे आपल्याला अपडेट करून घ्यायचे आहे आणि अपडेट करण्यासाठी इथे जनरल प्रोफाईल जे आहे त्या विद्यार्थ्यांची ती आपल्याला अपडेट करायची आहे. तर मित्रांनो आता प्रश्न उरला इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा. तर इयत्ता पहिलीचे जे विद्यार्थी आहे त्यांची आपण एंट्री करून घेतलेली आहे आणि ते एंट्री केल्यानंतर आपल्याला हे जे तीन फॉर्म आहे यामध्ये हे त्याच पद्धतीने आपल्याला तिथे अपडेट करावे लागणार आहे ऍड स्टुडंट केल्यानंतर. तर मी एक दुसरी शाळा लॉग इन करून आपल्याला ते दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा आता मी इथे एक दुसरी शाळा लॉग इन करून घेतलेली आहे आणि इथे बघा इयत्ता पहिलीचे सुद्धा विद्यार्थी आहे, एक विद्यार्थी आहे इथे. तर याला आपण ऍड स्टुडंट केलेलं होतं, कसं करायचं ते आपल्याला माहित आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ती माहिती बघितली आहे. तर बघा आता या विद्यार्थ्याला आपण याची माहिती अपडेट करायची आहे. तर इयत्ता पहिलीची माहिती अपडेट करताना मित्रांनो आपल्याला ती संपूर्ण माहिती तिथे भरावी लागणार आहे बहुतेक. तर बघा आता इथे not started म्हणून दिसत आहे आपल्याला एंट्री स्टेटस, तर फॉर्म स्टेटस अशा पद्धतीने आहे. तर आपण आता बघितलेलं आहे इथे आपल्याला जे विद्यार्थी अपडेट करायचे आहे त्यासाठी आपल्याला तीन फॉर्म मध्ये माहिती भरायची आहे. त्यामध्ये जनरल प्रोफाईल EP म्हणजे एनरोलमेंट प्रोफाईल आणि FP म्हणजे फॅसिलिटी प्रोफाईल. यामधील जनरल प्रोफाईल फक्त सुरू आहे, EP आणि FP सुरू व्हायचं आहे, तिथे सूचना लिहून येत आहे. तर जनरल प्रोफाईलवर मी क्लिक करून घेतो. आता या विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल अशा पद्धतीने दिसणार आहे आणि इथे आपल्याला इयत्ता पहिलीचे जे विद्यार्थी आपण अपडेट करणार आहोत त्यासाठी आपल्याला ही संपूर्ण माहिती खालची भरून घ्यावी लागणार आहे. इथे कुठलीच माहिती भरलेली नाही आहे, कारण हा इयत्ता पहिलीचा विद्यार्थी आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही माहिती संपूर्ण फॉर्म कसा भरायचा याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे. तर बघा, आता हा पूर्ण फॉर्म भरल्यानंतर आपल्याला अपडेट करून नेक्स्ट करायचा आहे. त्यानंतर ही प्रोफाईल भरायची आहे आणि त्यानंतर तिसरी प्रोफाईल भरून घ्यायची आहे. तर दोन प्रोफाईल सध्या सुरूच नाही आहे, तर इथे जनरल प्रोफाईल आपण भरून घेऊ शकता. तर माझ्याकडे आता या विद्यार्थ्याची माहिती नाही या शाळेच्या, त्यामुळे भरून मी दाखवणार नाही, परंतु आपल्याला अशा पद्धतीने ते भरायचं आहे. दुसरी, तिसरी आणि चौथी, पाचवीचे विद्यार्थी आपल्याला अगदी सहज करता येणार आहे अपडेट, कारण त्यांची माहिती ऑलरेडी भरून राहणार आहे तिथे. तर मित्रांनो बघा, आपल्या मोबाईलवरून आपल्याला UDISE प्लसच्या विद्यार्थी पोर्टलवर जे विद्यार्थी अपडेट करून घ्यायचे आहे ते कशा पद्धतीने करायचे, त्यामधील कोणकोणत्या टॅब सुरू आहे, कोणत्या बंद आहे, याची संपूर्ण इतरभूत सविस्तर माहिती आपण लाईव्ह डेमो सहित बघितलेली आहे. जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला ते लक्षात सुद्धा आलेले असेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओच्या सहाय्याने आपण आपल्या शाळेचे विद्यार्थी जर राहिलेले असतील UDISE प्लसच्या विद्यार्थी पोर्टलवर अपडेट करायचे तर ते आपण करून घेऊ शकता अगदी सहजपणे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.